निवडणूक जिंकणं आणि सत्ता प्राप्त करणं हे कोणत्याही राजकीय पक्षाचं अंतिम ध्येय असतं. त्यासाठी विविध प्रकारचे प्रयत्न केले जातात, क्लुप्त्या लढवल्या जातात. आपल्या पक्षाच्या बाजूनं वातावरण निर्मिती करणे हा भागही ओघाने येतच असतो. विविध फंडे वापरून अशी वातावरण निर्मिती करण्यात भाजपाचा हात कुणीही धरू शकत नाही. लोकसभा निवडणुकीचा अनुभव पाहता भाजप आता सावध झाला असून विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी आता गुजरातची मदत घेतली जात आहे. काही भागात छत्तीसगडचेही पदाधिकारी दाखल झालेत. भाजपा हा नेहमीच इलेक्शन मोडवर राहणारा पक्ष आहे. कार्यकर्ते, पदाधिकारी नेहमीच सतर्क असतात. निवडणुकीसाठी भाजपा इतके सूक्ष्म नियोजन अन्य कोणत्याही पक्षाकडून केलं जात नाही, ही वस्तुस्थिती. एका पानावर मतदारांची जितकी नावे असतात त्या मतदारांमागे एका कार्यकर्त्यांची नेमणूक केली जाते. त्याला पन्ना प्रमुख असं संबोधलं जातं. लोकसभेच्या निवडणुकीच्या वॉरियर्स ही संकल्पनाही भाजपानं समोर आणली होती. भाजपाच्या सूक्ष्म नियोजनाबाबत लोकांमध्ये कुतूहल असते, त्याआधारे वातावरण निर्मिती आपोआप होते. लोकसभा निवडणुकीत मात्र वेगळं चित्र दिसलं. लोकांमध्ये कुतूहलाचा विषय असलेला भाजपाचा हा डोलारा पत्त्यांच्या बांगल्याप्रमाणे कोसळला. सूक्ष्म नियोजन सपशेल अपयशी ठरलं. भाजपला मोठा पराभव पत्करावा लागला. हे सूक्ष्म नियोजन कामाला का आले नाही याची चर्चा भाजपमध्ये झालीच असणार. मुळात वातावरणच विरोधात असलं, लोकांनी ठरवलेलंच असेल तर असं नियोजन कामाला येत नाही याची अनुभूती भाजपाला आली. त्यामुळे भाजपानं मोठा निर्णय घेतला असून गुजरात, छत्तीसगड येथील भाजपा पदाधिकारी, माजी खासदार, माजी आमदारांना महाराष्ट्रात पाचारण करण्यात आलं. ते स्थानिक कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. अन्य काही राज्यातूनही पदाधिकारी येण्याची शक्यता आहे. भाजप हा खऱ्या अर्थाने सर्वार्थाने शक्तिशाली पक्ष आहे. विधानसभेच्या गेल्या निवडणुकीत शंभर पेक्षा अधिक जागा जिंकणारा भाजप हा राज्यातील एकमेव पक्ष ठरलाय. काही अनपेक्षित राजकीय घडामोडींमुळे भाजपाला सत्तेपासून दूर राहावं लागलं. शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं महाविकास आघाडी सरकार राज्यात स्थापन झालं. uddhav thackeray मुख्यमंत्री बनले. देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी हा मोठा धक्का होता. या धक्क्याचा बदला घेण्यासाठी त्यांनी वापरलेली रणनीती भाजपाच्या अंगलट आली. बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेनेबाबत महाराष्ट्रातील लोकांच्या मनात एक वेगळं स्थान आहे. विरोधकांच्या मनातही शिवसेनेबाबत तसंच वेगळ्या आदराचं स्थान आहे. भाजपने शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस फोडायला नको होते असे निष्ठावंत कार्यकर्ते खाजगीत बोलताना सांगतात. राज्यात पाच वर्ष महाविकास आघाडीची सत्ता राहिली असती तर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपची एक हाती सत्ता आली असती असं या कार्यकर्त्यांना वाटतं. uddhav thackeray यांच्याप्रमाणे शरद पवार यांनाही राज्यात सहानुभूती आहे. पक्ष फोडल्यामुळे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. कार्यकर्त्यांमध्ये काही प्रमाणात नैराश्य आलेलं आहे. आमचं सरकार असूनही आम्हाला काही उपयोग होत नाही अशी भावना कार्यकर्ते बोलून दाखवत आहेत. अन्य राज्यातून पदाधिकाऱ्यांना बोलावून घेणं ही पक्षाची संघटनात्मक बाब आहे, त्यात आश्चर्यजनक असं काही नाही असं भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांनी सांगितलं.
नाशिक नगर जिल्ह्यात आता गुजरातचे पदाधिकारी आलेले आहेत. मराठवाड्यात छत्तीसगड येथील पदाधिकारी येणार आहेत. ते स्थानिक कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. ही पथकं भाजपच्या वाट्याला येऊ शकणाऱ्या मतदारसंघाचा आढावा घेऊन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना अहवाल सादर करणार आहेत. त्यानंतर पुढची दिशा ही ठरवली जाणार आहे असं सांगितलं जात आहे. लोकसभा निवडणुकीत महायुती आणि भाजपकडूनही अनेक उणीवा राहून गेल्या होत्या. भाजपला चारशे पेक्षा अधिक जागा मिळाल्या तर राज्यघटना बदलणार अशा आशयाची वादग्रस्त विधानं भाजपच्या नेत्यांनी केली होती. मात्र आता त्याचे खापर महाविकास आघाडीवर फोडले जात आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी खोटे नॅरेटिव्ह तयार केले असे भाजप आणि महायुतीचे नेते अजूनही सांगत आहेत. अन्य राज्यातून आलेली पथके अशा बाबींचा आढावा घेणार आहे. समरसता मंच दलित वस्त्यांमध्ये जाऊन काम करणार आहे. भाजप राज्यघटना बदलणार हे नॅरेटिव्ह मोडीत काढण्याच्या प्रयत्नांचा हा एक भाग आहे. ही पथके सांगतील त्याप्रमाणे स्थानिक कार्यकर्त्यांना काम करावं लागणार आहे. विधानसभेची निवडणूक जिंकण्यासाठी भाजपनं कंबर कसली आहे. यावेळी कोणतीही कसर राहू नये असा भाजपाचा प्रयत्न आहे. त्याचाच एक भाग म्हणून गुजरात आणि छत्तीसगडच्या पदाधिकाऱ्यांची मदत घेतली जात आहे. पक्ष फोडल्यामुळे निर्माण झालेल्या नाराजीचा फटका लोकसभा निवडणुकीत महायुतीला मोठ्या प्रमाणावर बसलाय. विधानसभेला तसं काही होऊ नये असा भाजपचा पूर्णपणे प्रयत्न असणार आहे. त्यातच विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यामुळे लोकांमध्ये मोठा संताप आहे. लोकांमध्ये प्रचंड प्रमाणात संतापाची लाट आहे. त्यानंतर महायुतीच्या काही नेत्यांनी केलेल्या वक्तव्यामुळे या संतापात प्रचंड भर पडली आहे. अशा परिस्थितीत गुजरात आणि छत्तीसगडमधील पदाधिकाऱ्यांची भाजपाला खऱ्या अर्थानं मदत होणार की नाही याबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.